सातारा जिल्ह्यातील फलटण येथे कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाने खळबळ उडाली आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या या मागणीला घेऊन आज शनिवारी चंद्रपूर जिल्हा आणि शहर महिला काँग्रेसच्या वतीने चंद्रपूर शहरातील गांधी चौकात आंदोलन करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र आणि उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
फलटण सातारा जिल्ह्यातील राहणारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर दोन नराधमांनी जो अत्याचार केला आणि त्या अत्याचाराला कंटाळून डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्या, ही तर एक निंदनीय बाब आहे. महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेला काळीमा फासणारी आहे. कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणारी घटना आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. तर डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी महिला काँग्रेस, जिल्हा काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन करीत आहोत. ही घटना समाज व्यवस्थेच्या संवेदनहीनतेचा आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेचा तसेच न्यायव्यवस्थेच्या संथगतीचा पुरावा आहे. त्यामुळे कुठंतरी आम्हा महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आम्ही महिला कुठंतरी अस्वस्थ आणि स्वतःला असुरक्षित म्हणून पाहतो आहेत. तर या देशातील, या राज्यातील महिला ही कशा पद्धतीने जगत आहेत? जर सेवाभावी आणि शिक्षित डॉक्टर संपदाताई यांच्यावर जर अन्याय होत असेल तर मग सामान्य महिलांचे काय हाल आहेत हे या प्रशासनाला माहीत नाही, या राज्यातल्या सरकारला माहीत नाही. या माध्यमातून खऱ्या अर्थाने जर शासनाला जागे व्हायचे असेल, राज्य सरकारला जागे व्हायचे असेल तर आमच्या संपदाताईला त्यांनी न्याय द्यावा, अन्यथा आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू.